पत्रकार हे वर्षानुवर्षे समाजासाठी काम करतात, त्यांच्या समस्या मी नेहमीच गांभीर्याने घेत असतो. त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक आणि रेल्वेविषयक समस्या सोडवण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करीन, असा विश्वास माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात डॉक्टर भागवत कराड बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख होते. यावेळी व्यासपीठावर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गो पी लांडगे, लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेटे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनुरे, कार्याध्यक्ष कनिप अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
कोलॅटरल न घेता कर्ज मिळत होतं, पण आता वीस लाखाची ती मुदत केलेली आहे, वीस लाखाची मुदत केलेली आहे. आणि बहुतांशी पत्रकारांचा माहिती पाहिजे नसेल तर मी सांगतो, पण आपल्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार केला.
यावेळी डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकारांच्या विविध समस्यांविषयी सोडवणूक करण्यासंबंधी मार्गदर्शन केले.
सारी इन्शुरन्स सारखी स्कीम आहे, यामध्ये आपण बाहेरच्या पण वीस रुपयाचा आणि उद्या दुर्दैवाने तीस रुपयावरती आपला सर्व खर्च त्या इन्शुरन्स मधून ही योजना सांगायचं श्रेय मला नाही आहे.
तसेच पत्रकारांच्या आरोग्यविषयक, रेल्वेविषयक आणि छोट्या मोठ्या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी मुद्रा लोनविषयी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिले.
प्रधानमंत्री मोदी असताना या देशातला प्रसिद्ध कसा होईल, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, त्याच्या आरोग्य आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
प्रमुख वक्ते तुळशीदास भुईटे आणि रवींद्र पोखरकर यांनी मार्गदर्शन केले. ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे यांनी ए आय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर तर डॉक्टर अनिल फळे यांनी डिजिटल मीडिया श्वास महाराष्ट्राचा या विषयावर मार्गदर्शन केले.
आपल्या अशी मी देतो. पत्रकारांची विशेष मागणी असे चिठ्ठी आली माझ्या पत्रकारांसाठी रेल्वेची सवलत बंद झाली आहे.
प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनोरे, कार्याध्यक्ष कानिफ अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार, धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर यांनी केले.
मला आपण देशमुख साहेब.
अध्यक्षीय समारोपात एस एम देशमुख यांनी डिजिटल मीडियाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडली. सरकार अद्यापही यूट्यूबच्या पत्रकारांना पत्रकार मानायला तयार नाही. पत्रकारांच्या प्रश्नांसंदर्भात राज्य सरकार चालढकल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तरी सरकार अद्यापही अधिसूचना काढायला तयार नाही. पत्रकारांच्या पेन्शनचे अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित असल्याचेही त्यांनी सांगितले. अधिवेशनाचे प्रास्ताविक बालाजी सूर्यवंशी यांनी तर आभार प्रकाश भगनुरे यांनी मानले. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार राम अग्रवाल, नागेश गजभिये, स सो खंडाळकर, डॉक्टर धनंजय लांबे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, जगन्नाथ सुपेकर, रमेश खोत यांचा पत्रकारितेतील दीर्घ सेवेबद्दल सन्मानपूर्वक सन्मान करण्यात आला. या अधिवेशनासाठी राज्यभरातील मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, यूट्यूब चॅनेल आणि पोर्टलच्या पत्रकार आणि संपादकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. Suryakant Mohite, Chhatrapati Sambhajinagar. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
कोलॅटरल न घेता कर्ज मिळत होतं, पण आता वीस लाखाची ती मुदत केलेली आहे, वीस लाखाची मुदत केलेली आहे. पण हे बहुतांशी पत्रकारांना माहिती पाहिजे, नसेल तर मी सांगतो, पण आपल्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार केला. साधी इन्शुरन्स सारखी स्कीम आहे, यामध्ये आपण बाहेर चार्ज पण वीस रुपयाचा आणि उद्या दुर्दैवाने वीस रुपयावरती आपला सर्व खर्च त्या इन्शुरन्स मधून ही योजना सांगायचं स्टेज मला नाही आहे. प्रधानमंत्री मोदी असताना या देशातला प्रत्येक कसा होईल, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, त्याच्या आरोग्य आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आपल्या राहील अशी ग्वाही देतो. पत्रकारांची विशेष मागणी असे चिठ्ठी आली माझ्या पत्रकारांसाठी रेल्वेतील सवलत बंद झाली आहे. मला आपण देशमुख साहेब.